गेले 30-31 वर्ष झालं माननीय महादेवराव महाडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीने सभासदांना केंद्रबिंदू मानून काम करतोय. निव्वळ राजकारण करणं ही विरोधकांची कायमची भूमिका आहे, पण ज्यावेळी कारखाना प्रगती करत असताना कुठेतरी कारखान्याला साथ द्यावी, लोकांमध्ये समज गैरसमज पसरून देणं आणि विनाकारण कारखान्याची बदनामी करणं हे आता त्यांनी विसरून जावं. कारण गेल्या 5 निवडणुकांमध्ये कारखान्याने एक हाती कारखाना महाडिक साहेबांना दिलेला आहे. या कारखान्यामध्ये लोकशाही पद्धतीने कामकाज केलं जातं आणि कारखान्याची प्रगतीची वाटचाल ही त्या लोकांना बघवत नाही आहे, म्हणून या दृष्टिकोनातून त्यांचा या ठिकाणी विरोध आहे. आज आपण बघितलं की सातत्यानं 100% सभासदांचा कल हा मंजूर या बाजूने आहे, सभासदांची साथ आहे, सभासदांची संख्या जर बघितली तर ते निश्चितपणे या कारखान्याच्या वतीनं आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. आणि निश्चितपणे याच्या आधी आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सर्वसामान्य सभासद केंद्रबिंदू मानूनच कारखाना काम करत राहील, करत आलेला आहे आणि इथून पुढेही राहणार आहे.